नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. Shaj Collectionच्या यूट्यूब चॅनलवर आपण वेगवेगळे पारंपरिक महाराष्ट्रीयन दागिन्यांचे व्हिडिओ घेऊन येत असतो आणि त्याच्यात पण आपली स्पेशालिटी म्हणजे मंगळसूत्र. अतिशय सुंदर क्वालिटीचे इमिटेशन मंगळसूत्र आपण घेऊन येत असतो, जे तुमच्या पसंतीस उतरत आहेत. सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेले व्हिक्टोरियन मंगळसूत्र जे लोकांना अतिशय पसंत पडतात आणि त्यांचे खूप सुंदर सुंदर व्हरायटी दररोज वेगवेगळ्या येत असतात. तर आज मी या व्हिडिओमध्ये काही पारंपरिक आणि काही व्हिक्टोरियन मंगळसूत्र असं मिक्स कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी Shaj Collectionच्या कोणत्याही दागिन्यांची ऑर्डर कशी करायची हे थोडक्यात तुम्हाला सांगते. जेव्हा कधी तुम्ही Shaj Collectionचे कोणतेही व्हिडिओ पाहता किंवा रील पाहता आणि जर तुम्हाला कोणताही दागिना हवा असा वाटत असेल तर मग त्याचा एक स्क्रीनशॉट किंवा फोटो आपल्या मोबाईलमध्ये काढून घ्यायचा, दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला तो पाठवायचा. अवेलेबल असेल तर पेमेंट आधी करावं लागतं आणि तुम्हाला तुमचं नाव, पूर्ण पत्ता, पिनकोडसहित आणि कॉन्टॅक्ट नंबर अशा डिटेल्स आम्हाला द्याव्या लागतात. पार्सल आमच्याकडनं पोस्टाने किंवा कुरिअरने जातं आणि तुम्हाला एका आठवड्याच्या आतमध्ये ते पार्सल मिळतं. पार्सल मिळाल्यावर सुद्धा खूप एक्साइटमेंट असते लोकांना की वस्तू ओपन करून बघायची असते, पण एक छोटीशी काळजी घ्यायची. जेव्हा कधी तुम्ही पार्सल ओपन करता तेव्हा त्याचा ओपनिंग व्हिडिओ बनवायचा. ओपनिंग व्हिडिओ यासाठी असतो की पार्सल आपल्याकडे येईपर्यंत बरेच दिवस गेलेले असतात. कधी कधी ट्रान्सपोर्टेशनमध्ये पार्सल डॅमेज होऊ शकतं, काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो, मिसिंग प्रॉडक्ट असू शकतं. काहीही कंप्लेंट असेल तर ओपनिंग व्हिडिओ असायला हवा. विदाऊट ओपनिंग व्हिडिओ कोणतीच कंप्लेंट एक्सेप्ट केली जात नाही, या गोष्टीची काळजी घ्या. आता व्हिडिओला सुरुवात करूया. अतिशय सुंदर असं कलेक्शन घेऊन आले आहे मी. त्यात मी सुरुवातीला काही व्हिक्टोरियन मंगळसूत्र दाखवणार आहे. सगळ्यात पहिलं तर व्हिक्टोरियन मंगळसूत्र म्हणजे काय, तर खूप सुंदर असं डायमंडचे पेंडंट्स असतात आणि त्यांना ना अँटिक पॉलिश असतं, थोडंसं ब्लॅकिश गोल्ड असतं, त्याच्यामुळे ते खूप सुंदर दिसतात. ह्यांचे रंग लवकर जात नाहीत आणि हे काळ्या लाईनला लावून हे डायमंडचे पेंडंट्स खूप सुंदर दिसतात. आता मी माझ्या गळ्यामध्ये हे छोटं मंगळसूत्र जे वेअर केलेलं आहे त्याला सिंपल असं छोटं पेंडंट लावलेलं आहे आणि त्याला तसेच मॅचिंग असे कानातले सुद्धा आहेत. ह्याच्यामध्ये दोन कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. मी आता जो वेअर केला आहे तो रेड किंवा पिंक कलर म्हणू शकता आणि ह्या रेड कलरचं मी ह्याला 18 इंचाची लाईन लावली आहे. तुम्ही ह्याला 18 किंवा 24 इंचाची लाईन लावून मागवू शकता. ह्याची किंमत असणार आहे 480 रुपये फ्री शिपिंग. त्याच पॅटर्नमध्ये, सेम पॅटर्नमध्ये मी तुम्हाला ग्रीन कलर पण दाखवते. ग्रीन कलरचं पेंडंट आणि त्याला तसे मॅचिंग असे कानातले, खूप सुंदर दिसतं, डिसेंट आहे. तुम्ही डेली सुद्धा घालू शकता, ऑफिसला वगैरे जाताना घालू शकता, छोट्या मोठ्या इव्हेंट्सना घालू शकता. 480 रुपये फ्री शिपिंग. 18 इंच किंवा 24 इंचामध्ये हे मिळेल. तुम्ही ह्याला ॲक्च्युली 30 किंवा 36 इंच लाईन सुद्धा लावू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण पेंडंटची साईज छोटी असल्यामुळे लाईन मोठी पडते आणि मग कधी कधी पेंडंट खूप हलके वाटतात. त्याच्यामुळे जर पेंडंट लहान असतील तर it is ॲडवायझेबल की तुम्ही नेहमी त्याला 18 किंवा 24 इंचाच्या लाईन्स लावून मागवा. किंमत असणार आहे 480 रुपये फ्री शिपिंग.
जे मी वेअर केलंय ते सुद्धा मी एकदा पटकन तुम्हाला दाखवते, म्हणजे त्याचा तुम्हाला जवळून लुक समजेल. खूप सुरेख पेंडंट आहे, छोट्या साईजचे पेंडंट आहेत, काम तेवढंच सुरेख आहे. प्रत्येक स्टोन हा सेटिंगचा असतो. रेड कलर आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन 18 ते 24 इंचामध्ये अवेलेबल असणारं हे मंगळसूत्र, किंमत असणार आहे 480 रुपये फ्री शिपिंग. जे मी आता स्वतः सुद्धा गळ्यात घातलेलं आहे, खूप छान दिसतं हे. सिंगल असं मंगळसूत्र सिंपल साड्यांवर वगैरे खूप छान वाटतं. व्हिक्टोरियन मंगळसूत्र डेली सुद्धा घालू शकता, यांचं पॉलिश लवकर जात नाही. आता त्याच्याच पुढे आणखीन एक मी ह्याच मंगळसूत्रासोबत 30 इंचामध्ये एक मंगळसूत्र वेअर केलंय. त्याचं पेंडंट बघा किती सुरेख दिसते. त्याला खूप छान असे खाली लटकन आहेत आणि प्रत्येक लटकनच्या खाली मोती आहे. त्याला कानातले सुद्धा अतिशय सुंदर येणार आहेत. हे इयरिंग्स तर तुम्ही वेगवेगळ्या ड्रेसेसवर सिंगल पण घालू शकता, म्हणजे विदाऊट मंगळसूत्र. इतकं छान याचं साईज आहे, इतकं छान याचं डिझाईन आहे. प्रीमियम क्वालिटीचं मंगळसूत्र आहे. त्याची किंमत असणार आहे 850 रुपये फ्री शिपिंग. 850 रुपीज फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल असणार आहे. ह्याला मी 30 इंचाची 2 लाईन लावलेली आहे, तुम्ही 36 इंचही मागवू शकता. जर तुम्हाला 4 लाईनमध्ये हे मंगळसूत्र हवं असेल तर त्याच्यासाठी त्यांच्या किमती वाढतात, 30 ते 40 रुपये वाढतात. जर तुम्हाला हवं असेल 4 लाईनमध्ये तर ऑर्डर करताना तसं तुम्ही मेन्शन करू शकता. सेम पॅटर्नमध्ये ग्रीन कलरसुद्धा आहे. ॲक्च्युली रेड आणि ग्रीन कलर हे असे कलर आहेत जे वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशन सोबत मॅच होऊन जातात. म्हणजे तुमचं आउटफिट ब्लू कलरचा आहे, येलो कलरचा आहे, रेड कलरचा आहे, ग्रीन कलरचा आहे, गुलाबी रंगाचा आहे, कुठल्याही रंगाचे असू देत, त्याच्यासोबत रेड किंवा ग्रीन हे दोनही कलर जातात. त्याच्यामुळे तुम्हाला जो रंग आवडेल तुम्ही त्याची ऑर्डर करू शकता. बघा सेम पॅटर्नमध्ये 850 रुपये फ्री शिपिंगमध्ये अतिशय सुंदर हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. मी ह्याला 30 इंचाची 2 लाईन लावली आहे, तुम्ही 36 इंचही मागवू शकता. जर तुम्हाला ह्या 4 लाईन हवं असेल तर मात्र 30 ते 40 रुपये किंमत वाढेल आणि तसं तुम्हाला मेन्शन करावं लागेल. अतिशय सुंदर असं पेंडंट, खूप छान लटकन आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा, ऑर्डर लगेचच बुक करता येईल. नेक्स्ट प्रीमियम क्वालिटीचं व्हिक्टोरियन मंगळसूत्रच आहे, पण ह्याचं डिझाईनच बघा किती सुंदर आहे. मोराचं डिझाईन आणि त्याला खाली जो त्याचा पिसारा दिलाय हा अतिशय सुंदर असं रुबी स्टोनचं काम आहे. मोठे स्टोन आहेत, मॅचिंग असे कानातले सुद्धा येणार. मी ह्याला 30 इंचाची काळी सर लावलेली आहे 2 लाईनमध्ये. किंमत असणार आहे 800 रुपये फ्री शिपिंग. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. 800 रुपये फ्री शिपिंगमध्ये प्रीमियम क्वालिटीचं व्हिक्टोरियन मंगळसूत्र अवेलेबल आहे. जर तुम्हाला 4 लाईन मंगळसूत्राला लावून हवी असेल तर मात्र 30 ते 40 रुपये वाढतात. तुम्हाला ऑर्डर करताना ते तसं मेन्शन करावं लागेल, नाहीतर तुम्ही काहीच मेन्शन नाही केलं, फक्त स्क्रीनशॉट पाठवला तर व्हिडिओमध्ये जेवढी लेंथ दिली आहे तेवढी तुम्हाला मिळेल.
मी प्रत्येक पॅटर्नमध्ये दोन कलर घेऊन आले आहे. एक असणार आहे रेड, एक असणार आहे ग्रीन. आताचा जो पॅटर्न मी दाखवलाय सेम पॅटर्नमध्ये मोराचं पेंडंट, खालती छान असं त्याला पिसारा आहे आणि तो पूर्ण ग्रीन रुबी स्टोनने बनवलेला आहे. ग्रीन रुबी स्टोन 800 रुपये फ्री शिपिंग. प्रीमियम क्वालिटीचं व्हिक्टोरियन मंगळसूत्र आहे. कानातले सुद्धा त्याच पॅटर्नचे येणार. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. दोन लाईनमध्ये 30 इंचाची माळ लावलेली आहे. 36 इंच सुद्धा सेम प्राईसमध्ये मिळेल. पण जर तुम्हाला 4 लाईन मंगळसूत्र हवं असेल तर मात्र किंमत थोडीशी वाढेल. त्यामुळे ऑर्डर करताना तुम्हाला किती इंच हवंय, किती लाईन हवंय हे तुम्ही सांगणं गरजेचं आहे. पुढचं मंगळसूत्र आहे व्हिक्टोरियन मंगळसूत्रामधलं थोडंसं हेवी पेंडंट आहे. तुम्हाला पेंडंटचं डिझाईन कळेल आणि साईजसुद्धा कळेल. बिग साईज पेंडंट आहे, त्याला कानातले सुद्धा खूप सुंदर आहेत. ग्रीन कलर आणि व्हाईट कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये आहे. ह्याला मी 4 लाईनची 36 इंच लाईन लावली आहे. तुम्हाला 30 इंच हवी असेल तर 30 इंच सुद्धा मिळेल. किंमत असणार आहे याची 1100 रुपये फ्री शिपिंग. 1100 रुपये फ्री शिपिंगमध्ये अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. सेम पॅटर्नमध्ये जसं आपण आता ग्रीन कलर दाखवला त्याच पॅटर्नमध्ये रेड कलर सुद्धा आहे आणि जो खूप सुंदर दिसतो. जसं मी तुम्हाला म्हणाले की रेड आणि ग्रीन हे असे युनिव्हर्सल कलर आहेत जे तुमच्या वेगवेगळ्या आउटफिट्सवर छान जातात. म्हणजे तुमच्या आउटफिटमध्ये हे कलर असायलाच हवे असं काही गरजेचं नाही. कॉन्ट्रास्ट किंवा थोडंसं वेगळं कॉम्बिनेशन म्हणून तुम्ही याला ट्राय करू शकता. सेम पॅटर्नमध्ये मोठ्या साईजमध्ये व्हाईट आणि रेड कॉम्बिनेशन आहे. कानातले सुद्धा खूप सुंदर आहेत. तुम्ही सिंगल कानातले सुद्धा घालू शकता. 1100, 1100 रुपये फ्री शिपिंगमध्ये हे अवेलेबल आहे. ह्याला सुद्धा आपण 4 लाईनची 36 इंच लाईन लावलेली आहे. तुम्हाला हवी तर 30 इंच लाईन सुद्धा लावून मिळेल. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करणं गरजेचं आहे, त्याशिवाय ऑर्डर बुक होत नाही. फक्त बोलून की मला हे हे मंगळसूत्र द्या, मला नाही समजत, किंवा टेक्स्ट मेसेज करू नका, व्हॉट्सअपला मेसेज करा. कॉल उचलले जात नाहीत, त्यामुळे बरेच जण असं म्हणतात की कॉल घेत नाही आहेत वगैरे. तर मी पुन्हा सांगते, बऱ्याच आम्ही व्हिडिओमध्ये सांगतो की कॉल करू नका, मेसेज करा. मेसेजला कधी कधी रिप्लाय यायला थोडासा उशीर होतो, पण नक्की तुम्हाला रिप्लाय येईल. व्हिक्टोरियन मंगळसूत्रांमध्ये आता मी काही 3-4 व्हरायटीज तुम्हाला दाखवल्या. त्यातलं जे आवडेल ते लवकर बुक करा, कारण बऱ्याच जणांना माहीत असेल व्हिक्टोरियन मंगळसूत्र एकदा अपलोड केली की त्यांचे स्टॉक लगेचच 1 ते 2 दिवसात संपतात. पुढचं बघा, जरासं पारंपरिक आणि अतिशय सुंदर असं पेंडंट आहे, गोल पेंडंट आहे. त्याला कलश पेंडंट लावलेला आहे. म्हणजे मध्ये तुम्हाला दिसेल की जसा आपला कलश असतो आपल्याकडे छान अशा सुंदर अशा चांगल्या कार्यक्रमांमध्ये वगैरे, तर त्याचं ते पेंडंट बनवलेलं आहे. सिंपल काळ्या मण्यांची 2 लाईन मी लावलेली आहे ह्याला. ह्याला कानातले येत नाहीत. ह्याची किंमत असणार आहे 240 रुपये फ्री शिपिंग. 240 रुपीज फ्री शिपिंगमध्ये अवेलेबल आहे. 24 इंचाची लाईन लावली आहे मी ह्याला. तुम्हाला 18 इंच हवी असेल तर 18 इंच, 24 इंच आणि 30 इंचमध्येही मिळेल. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल.
पुढचं मंगळसूत्र आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर जेव्हा कधी मंगळसूत्रांची व्हिडिओ पोस्ट करतो तेव्हा बऱ्याच जणांचं असतं की डिझाईन एवढ्या सुंदर आहेत पण सगळे 36 इंचामध्ये आहेत आणि मग 30 इंचामध्ये बऱ्याच जणांना मंगळसूत्र नाही मिळत. तर आत्ताचं जे मी डिझाईन दाखवते ह्याच्यात दोन्ही साईजेस अवेलेबल आहेत, 30 इंचसुद्धा आणि 36 इंचसुद्धा. सरळ पहिला तर तुम्ही वाटी बघून घ्या, किती सुंदर वाटी आहे. प्लेन वाटीवर रेड आणि ग्रीन कलरच्या स्टोनचं काम आहे. मॅचिंग असे कानातले सुद्धा येणार. मंगळसूत्राची लाईन बऱ्याच जणांना ओळखीची असेल. मधून चेन जाते, बाजूने काळ्या मण्यांचं काम आहे. सिंगल सिंगल एक एक गोल्डन मनी आहे. बऱ्याच जणींचं पारंपरिक असं स्वतःचं खरं मंगळसूत्र सुद्धा असेल, कारण ह्या डिझाईन्स पहिल्यांदा खूप असायच्या. याच्यात तुम्हाला 30 आणि 36 इंच दोन्ही अवेलेबल होणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. किंमत असणार आहे 350 रुपये फ्री शिपिंग. 350 रुपये फ्री शिपिंगमध्ये विथ इयरिंगवाला पीस आहे. प्रीमियम क्वालिटी आहे. लवकरात लवकर मेसेज करा कारण की लिमिटेड स्टॉक आहे. आणि ह्यात सुद्धा स्पेशल म्हणजे 30 इंच सुद्धा अवेलेबल आहे. बऱ्याचदा असं होतं की अशा डिझाईन्समध्ये 36 तर 36च मिळतं, 30 मिळत नाही. तर ज्यांना ज्यांना 30 इंच हवं असेल ते सगळेजण अशा ऑप्शनसाठी जाऊ शकतात. नेक्स्ट मंगळसूत्र दाखवते. सिंपल आणि सोबर वाटी मंगळसूत्र आहे. थोडं साऊथ स्टाईलची वाटी आहे. गोल्डनपेक्षा थोडासा डार्क पॉलिश असते ह्याचं. वरती लाईन बघा, काळ्या मण्यांची दोन लाईन लावली, काळे मणी आणि गोल्डन मण्यांचं मिक्स काम आहे. 36 इंचामध्ये हे मंगळसूत्र असणार आहे. किंमत असणार आहे याची 330 रुपये फ्री शिपिंग. 330 रुपीज फ्री शिपिंगमध्ये हे अवेलेबल होणार आहे. तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. छोट्या मोठ्या इव्हेंट्सना, छोट्या मोठ्या कार्यक्रमांना जेव्हा सिम्पल आणि सोबर लुक करायचा असतो तेव्हा अशी मंगळसूत्र खूप छान वाटतात. खूप हेवी डिझाईन्स घालायची गरज नाही. सिंगल किंवा दोन लाईनचं, तीन लाईनचं असं मंगळसूत्र मस्त वाटतं. त्याच पॅटर्नमध्ये आणखीन एक मंगळसूत्र घेऊन आलो आहोत आपण. सुंदर अशी वाटी आहे, रेड आणि ग्रीन कलरच्या स्टोनचं काम आहे. वरती दोन लाईनमध्ये आपण मंगळसूत्राची लाईन लावली आहे. सुरुवातीला काळे मणी, मग मध्ये मध्ये गहू मणी आणि छोटे गोल मणी सुद्धा आहेत. असे मंगळसूत्राची लाईन असणार आहे. 36 इंच मंगळसूत्र असणार आहे. किंमत असणार आहे याची 300 रुपये फ्री शिपिंग. 300 फ्री शिपिंगमध्ये हे अवेलेबल होणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा, ऑर्डर लगेचच बुक होईल तुमची. जर व्हॉट्सअपला मेसेज नाही केला तर ऑर्डर बुक होत नाही, त्याच्यामुळे व्हॉट्सअपला मेसेज करणं खूप गरजेचं आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असतो, प्रत्येक रीलवर असतो, त्याच्यामुळे व्हॉट्सअप करणं सोपं जातं.